हडपसरचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांच्या प्रचारादरम्यान आमच्या प्रतिनिधी सोनाली चिखलकर यांनी प्रशांत जगताप यांच्याशी बातचीत केली. यावेळी जगताप म्हणाले की ही निवडणूक जनतेने हाती घेतली आहे आणि यंदाची निवडणूक ही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नसून स्वाभिमानी विरुद्ध गद्दार अशी होणार आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांतजी जगताप सर आहेत. आपण हडपसरमधील काळेपडाळ येथील प्रगतीनगर येथे आहोत. दादा, दररोज तुमचा प्रचार अगदी जोरात जल्लोषात सुरू आहे. खरा माझा प्रश्न असा आहे की अगदी थोडे दिवस राहिले आणि बरेच दिवस प्रचार करतायत, खरं दमाला झालाय का?
बिलकुल दमायचं काही कारण नाही. त्याचं कारण आहे की ज्यावेळेस एखाद्या उमेदवार नाही का निवडणूक लढतो त्याच्यामध्ये वेगळा उत्साह आणि ऊर्जा असते. तशाच प्रकारे आज आणि थोडीफार ऊर्जा कमी झाली की पवारसाहेब काल खूप मोठी ऊर्जा देऊन गेले. त्याच्यामुळे मला खात्री आहे की या ठिकाणी कुठेही शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे अगदी निकालाच्या दिवसापर्यंत कुठे थकवा जाणवणार नाही. अर्थात या सगळ्यामध्ये नागरिकांचं, मतदारांचं क्रेडिटसुद्धा खूप मोठं आहे. त्याचबरोबर माझे जे काही संघटनेतले महाविकास आघाडीतले सहकारी आहेत, आता इथं तुमच्यासमोर दिसत आहेत की आमचे वैभव डांगमाळी आहेत, नितीनजी गावडे आहेत, माननीय योगेश बापू सासन आहेत, प्रवीण भाऊ तुपे आहेत, नितीनजी आरू आहेत, आमचे महेंद्रजी बनकर आहेत, संजयजी शिंदे आहेत, आमचे शीतलताई आहेत, आमच्या गुंजाळताई आहेत. एक किती किती लोकांची नावं घेऊ, सगळे लोक म्हणजे ही सगळी होत असताना या ठिकाणी कुठेही आम्हाला या संदर्भामध्ये थोडं थकवा जाणवण्याच्या मूडवर जरी असलं, म्हणजे त्या रूटवर जरी असलं तरी हे लोक थकवा ते दूर करतात. त्याचं कारण आहे की ही निवडणूक जनतेने हातात घेतली. ही निवडणूक काय राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नसून स्वाभिमान विरुद्ध गद्दारी आहे. गद्दारी गाडण्याकरता हडपसरची जनता तयार आहे. ज्या आमदारांनी 5 वर्ष विकास कामं केली नाही, ज्या आमदारांनी कायम नाचा बाडा गायला, ज्या आमदारांनी पवारसाहेबांची वयाच्या 83व्या वर्षामध्ये साथ सोडली, त्यांना धडा शिकवण्यासाठी आणि या मतदारसंघामध्ये परिवर्तन करण्यासाठी जनता सज्ज आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी थकव्याचा काही विषयच येत नाही. उत्साहाच्या काय भरामध्ये आम्ही निवडणूक लढू आणि जिंकूसुद्धा.
धन्यवाद.